वाटते कारण मला गाई, मी कधी गाईकडे आले नाही.
आणि मित्रांनो, तो आपण आलो होतो आज अशा गावाकडे. खूप सुंदर असं एक छोटंसं गाव आहे. तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. खूप दिवसानंतर आम्ही गावाकडे आलो होतो. तुम्हाला गाय दाखवतो. इथं खूप छान अशी गाय आहे आणि मी तोंड धुतलं नाही, आता मला तोंड धुवायचं आहे.
के द्वारा लोकसभा और विधानसभाओं में महिलाओं के लिए आरक्षण का प्रावधान उनके राजनीतिक सशक्तिकरण की दिशा में ऐतिहासिक कदम।
आवर रोली आवर, तू पट पट चाल, इथं टाइमपास व्हायला.
जमीनी स्तर पर महिला।
ए, पाणी येत आहे का नाही?
टू फॅमिली बघा, आता आम्ही उठलेलो आहोत. हे इकडं प्रज्ञाचे पप्पा आणि हा इथं दादू झोपलाय बघा, उठतच नाही ते.
इकडे ना, इकडे हे अद्रक दाखव ना.
तुम्हाला दाखवते आमच्या इथं ना कढीपत्त्याचं झाड, अद्रक, बाकी अजून भरपूर अशी भाजीपाला आहेत. चला आपण बघू.
चला.
चला थांबा, चप्पल घालू द्या मला.
मागचा कॅमेरा लावा मला.
ती आता आता किती?
लिंबू आहेत, लिंबू देऊ का व्हिडिओ वाल्याला? मागचा कॅमेरा लावा ना.
दाखवा. आई अद्रक आहे ना, आणि अजून काय काय हो?
हा,
थांबा मी तुम्हाला दाखवते. हा
मिरच्या,
हे बघा, हे मिरच्याचं झाड. ते आता कसं माहितीये का, बाजार लांब असतोय आणि खूप टाइम लागतोय बाजारातून यायला, त्यासाठी इथं त्यांनी बाजूलाच झाडं सगळे लावलेले आहेत.
कढीपत्ता, आ हा कलमी आंबा.
वांगे, कढीपत्ता,
हे केवढा झालाय कढीपत्ता, लय वास येतोय.
आंब्याचं पण झाड आहे का? कढीपत्त्याचं मस्त डाळ आहे, डाळ तर लय छान लागल.
हे ते काय म्हणतात ते, याला काय म्हणतात त्या फळाला, या डांगराला काय म्हणतात?
हम्म
भोपळा. नाही ते नाही, ते नाही, ते हे वांगे, वांगे आलेत का?
डांगरच म्हणतात. डांगर आहे हो, डांगर. वांगे नाही आले असते, घेतले असते त्यांनी काढून. वांगे नाही झाड आहे.
लिंबू आहेत. हे अद्रकचं झाड, हे लिंबू, हे सगळे लिंबाचे झाड.
लिंबू कच्चे येतो अजून, तोडू नका, छोटे छोटे आहेत अजून.
हे अद्रकचं झाड आहे आणि हे जांभळाचं झाड आहे.
जांभळं पण नाही आले.
हे मिरच्याचे झाड,
हे मिरचीचं झाड आहे आणि हे बघा कढीपत्ता आहे.
हे पूर्ण कढीपत्ता आहे. बघ किती वास येतोय ना भारी.
मस्त वास येतोय. पण खरंच गावाकडच्या ना झाडाचा जी भाजीपाली आपण घेतो त्याचा पण खूप छान वास येतोय. तर चला आता आपण जाऊ त्या साईडला, तुम्हाला मी गाय दाखवते. चला चला कॅमेरेमॅन गेले.
ये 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 ये.
आता किती सात आठच वाजले तर एवढं ऊन लागायला लागलंय, अजून खूप टाइम आहे, पुरा दिवस जायचा आहे. हे बघा इथं गाय आहे,
मारायला
ती बघा गाय. मला भीती वाटते कारण आपण म्हणलं बघू चला, नाही मारत नाही ती. आणि हिचं पिल्लू पण आहे त्या साईडला. खूप छान आहे बघा ना, किती छोट मस्त आहे. वर बघ, वर बघ.
तू इकडे बघ, तर हात लावून इकडे बघ ना.
हा
साबण आंघोळीची
होय, ते पिल्लू ते दुसरं वाला
छान आहे ना? तिकडे ते मोठे ते मारते.
मारताय.
चला मित्रांनो, आता आपण इथून पुढच्या गावाला चाललो, त्यासाठी आपण ही गाडी केलेली आहे. आणि गाव तुम्हाला हे कसं वाटलं नक्कीच कमेंटद्वारे कळवा. मी तर तसा याचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेलाच आहे. तर बघा, आपण रात्री आलो होतो, आता इथून आपल्याला निघायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण गाव नाही दाखवू शकलो. तर कसं वाटतं तुम्हाला अर्चनाचा व्हिडिओ नक्कीच बघत राहा, कमेंट करत राहा. आपण जालन्याला आलो, जालन्याच्या नंतर तिथून अंबडला आलो, अंबडून एकदम खेडेगाव असं ठिकाणी आलो. <clears throat> या गावाचं गाव मला बी नाही प्रॉपर नाव माहीत नाही, कारण की माझ्या भावाची सासरवाडी आहे, त्यामुळे मी एवढी विचारपूस काही केली नाही. रात्री आम्ही आलो होतो, आता सकाळी इथून ही गाडी करून आम्ही निघलेलो आहोत. तर आपला ब्लॉग बघत राहा. अजून मी तुम्हाला कुठल्या कुठल्या गावाला फिरणार आहे सगळं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. काय रे,
हो
बरोबर ना? तर या कुठली गाडी मला माहीत नाही, अशी आपण पिकअप केलेली आहे.
तर आता आपण थोड्या वेळातच लगेच निघणार आहोत.
तर इथून थोड्या वेळातून आम्ही निघणार आहेत. आपला व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला मग.
ती पॅन्ट ठेवून येतो.
चला कापूस छान आहे.
चला जाऊ.
पाटे गेले.
तुम्ही नवरा बायको
कापूस पडले.
हे बघा तिकडे.
कापूसाचं झाड आईला काय तुम्ही झाड आई तर घ्या.
चला चला लवकर चला चला जायचंय. तर चला आता आम्ही चाललो वावर बघण्यासाठी, शेती.
तर बघा, आता अर्चना आली आहे वावरामध्ये. एवढं छान वाटतं इथे वावर बघायला, खूप छान आणि खूप सुंदर वाटते. अर्चना चालली, गहू लावलेला आहे, पूर्ण गहू आहे, पाहुण्याचा गहू आहे आपला नाही. आणि आम्ही शेती आलो होतो बघण्यासाठी. खूप सुंदर अशी शेती आहे. हे बैल आहेत त्यांचे, बैल कसे आहेत बघा.
दादा बघ, पहिले हे पहिले आमच्याकडे होता. हे बघ इकडचं बघ.
चला चला.
याच्यामध्ये हरभरा, कांदा, कोथिंबीर, अद्रक, घास, शेपूची भाजी, लसूण सगळं. ह्या अर्चना बघा कसे घाटे खाते हरभरे, ते सगळे हरभरे आणलेत आम्ही. खूप हरभरे वगैरे खाल्ले आणि खरंच खूप छान वाटलं या गावाला येऊन, खूप मजा आली. अर्चना खूप एन्जॉय केला, कारण की भरपूर असे हरभरे होते. हे बघा हरभरे कसे घेऊन येतात पाहुणे आपले.
ऊन लागायले ना. चला चला.
इकडे बघ, काय घेऊन चाललं हे?
झाड आहे.
धाळा घेऊन चालला. कुठं चालला रे?
टेम्पो
हे बघा दादून किती हरभरा तोडून घेतला बघा. इकडे बघ, काय दादू ते हरभरा आहे.
ते हाड.
चल, गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आपल्या गावाकडं. ज्या गावातून गेलो होतो त्या गावातून पोहोचलो ते बघा. अशी इकडे गाडी बैल आहे, गाडी बैलात बसलो आहेत आम्ही.
चला आता पटकन घेते दात घासून तोंड धुवून चाय प्यायचा आहे.
तिकडे बघ. हम्म, इकडे गाय आहे, गाय खूप छान आहे ना.
हम्म.
<coughs> इकडे अर्चना आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून समजा.